नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण शहर शाखेतर्फे मोफत शस्त्रक्रिया व महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या शरीराची नियमित तपासणी करणे नागरिकांना सोयीचे जावे या उद्देशाने कल्याण शहर प्रमुख सचिन दिलीप बासरे यांच्या मार्गदर्शनाखाली व आयोजनाने शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. सदरील शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, शुगर तपासणी, ई सी जी, अल्पदरात M R I, C T scan, मोफत औषधे, डोळे तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आदींचा लाभ नागरिकांनी घेतला. आरोग्य धनसंपदा फाउंडेशन आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, युवा सैनिक व महिला आघाडी यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमात शिवसेनेच्या अनेक मान्यवरांनी व पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. उपनेते अल्ताफभाई शेख, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर, कल्याण पश्चिम विधानसभा संपर्क प्रमुख उल्हास बिले, क्षेत्र संघटक रवींद्र कपोते, विधानसभा सहसंघटक किशोर शुक्ला, महिला शहर संघटक सुजाता धारकर आदींनी यावेळी सदिच्छा भेट दिली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटातर्फे आज तुम्ही मोफत शस्त्रक्रिया महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं. एकूण आपली संकल्पना कशा पद्धतीची होती?
माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा सत्तावीस तारखेला वाढदिवस होता. त्यावेळी आम्ही संपूर्ण या कल्याण शहरात विविध कार्यक्रम आयोजित केलेले होते. मग त्याच्यामध्ये आम्ही पंधरा हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलं, त्यानंतर गणपतीची कार्यशाळा ठेवली, त्याच्यानंतर दप्तर वाटप केलं, असे अनेक कार्यक्रम केले. त्याच भगव्या सप्ताहाचा एक भाग म्हणून त्याच भगव्या सप्ताहाचा एक भाग म्हणून आज या शिबिराचं आयोजन आम्ही आरोग्य धनसंपदा फाउंडेशन आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि याच्यामध्ये जे दारिद्र्य रेषेखालील पिवळ्या आणि भगव्या रेशन कार्डचे धारक आहेत त्यांची अनेक शस्त्रक्रिया याच्यामध्ये मोफत होणार आहे. आणि उद्धवजींचा हा वाढदिवस घराघरात पोचावा म्हणून या संकल्पनेतनं आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम पहिल्यांदा इथं झालेला आहे. असेच कार्यक्रम या संपूर्ण कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये राबवण्यात येणार आहे. आणि त्या माध्यमातून आता आमची मतदार नोंदणी अभियान चालू आहे, शिवसैनिक नोंदणी अभियान चालू आहे, बी एल ए नेमण्याची मोहीम चालू आहे आणि मग त्याचबरोबर वैद्यकीय शिबिरांचं आम्ही सगळीकडे आयोजन करणार आहे. कारण येणाऱ्या निवडणुका या दोन तीन महिन्यावर निवडणुका येतील, त्यावेळी संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेनेचं जे वर्चस्व आहे ते अबाधित राखण्यासाठी आम्ही हे कार्यक्रम करत आहोत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.